तितक्याच ताकदीचा समाधान मोरे एक कोपरा रक्षक त्या ठिकाणी सज्ज होईल. ओंकार दुसऱ्या कोपरा रक्षक देखील सुशांत या ठिकाणी सज्ज असणार आहे. अशी ए वन जोडी आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळेल. आता मात्र चढाईसाठी निघाला पांडबादेवी रायवाडी संघाचा एक जबरदस्त मोहरा. प्रशांत जाधव जर या सामन्यामध्ये चमकला तर मात्र चित्र काहीतरी वेगळं असेल. नक्कीच चमकतोय पहिल्या चढाईमध्ये यशस्वी. प्रत्युत्तर दाखल हितेश म्हात्रे. एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आणि चित्यासारखा चपळ हा चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतं TBM KARAVI संघाच्या माध्यमातून. पेण विरुद्ध अलिबाग.
First call Chandigarh versus Gujarat versus Andhra. I request three man to
आणि माघार पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव. जबरदस्त बोनसचा या ठिकाणी प्रयत्न झालाय, परंतु यशस्वी कितपत होतोय हे पाहणं अजून देखील गुलदस्त्यामध्ये असेल. यशस्वी बोनस ते मात्र शंका नाही मित्रांनो. आता मात्र थर्ड रेडसाठी संदेश पाटील स्वतः एफर्ट्स घेतोय. आपल्या संघाच्या विजयासाठी आतोनात प्रयत्न करणारा हा एक जबरदस्त मोहरा. जे एस डब्ल्यू डोलवी या संघाच्या माध्यमातून व्यावसायिक कबड्डी खेळत असतो. चिंतामणी नागाबद्दल यांच्या माध्यमातून व्यावसायिक कबड्डी रायगड लीग आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्थातच सहा आणि सात मार्च रोजी दोन दिवसीय ही रायगड कबड्डी लीग व्यावसायिक कबड्डी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. चिंतामणी क्रीडा मंडळ नागाव बंदर यांच्या माध्यमातून आयोजित त्या कबड्डी स्पर्धेचा उद्या लिलाव प्रक्रिया होणार आहे आणि त्या लिलाव प्रक्रियेनंतर मात्र आपल्याला संघ समजतील की कोणता खेळाडू कोणत्या संघामध्ये त्या ठिकाणी खेळवला जाणार आहे. खऱ्या अर्थाने लिलाव प्रक्रियेचं अतिशय सुंदर आणि सुबक कल्पना आपण या ठिकाणी राबवत आहात, त्याबद्दल आपलं देखील कौतुक असेल. अखंड रायगड जिल्ह्यातील खेळाडूंची त्या ठिकाणी लीग स्टेजची कबड्डी स्पर्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. यावेळेस मात्र ऍडव्हान्स ऍडव्हान्स समाधान मोरे, वा काय एफर्ट्स आहेत. यावेळेस समाधानचं कौतुक असेल मित्रांनो, काय सपोर्ट दिलाय.
मित्रांनो, आज ज्या प्रकारे आपण या ठिकाणी हजेरी लावलेले आहात तशाच प्रकारे उद्या देखील बैठकाचे सामने आपण पाहणार आहोत. आदरणीय सचिन दादा राहुल यांच्या मार्ग माध्यमातून त्या संपूर्ण कबड्डी स्पर्धेचा उद्या खर्च केला जाणार आहे आणि उद्याची कबड्डी स्पर्धा देखील अत्यंत जबरदस्त. पाच असे एक समीकरण असेल. डीप रेडसाठी प्रयत्न संदेशच्या माध्यमातून. समोर संकेत बनकर सज्ज. आता मात्र चढायचं. ह्या खेळाडूवर आज सगळ्यात जास्त नजर असतील रसिकांच्या, कारण वारंवार सक्सेसफुल होतोय. जबरदस्त कामगिरीचा हा कर्तबगार मिळवणारा खेळाडू आहे. अर्थातच समाधान मुळे शांत संयमी असा याचा खेळ. माघारी परतत असताना त्याला प्रत्युत्तरादाखल करण पाटील. नवोदित खेळाडू नावारूपाला येतो या रायगडच्या मातीमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, सत्याला फाटा नाही, संयमाला दुजोरा नाही, आणि जर तुमचे कष्ट प्रामाणिक असेल तर त्या कष्टाला मात्र पर्याय नसेल. निश्चितच कष्ट जितके प्रामाणिक, विजय देखील तितकाच त्या ठिकाणी मोठा असेल. त्यामुळे कष्ट करत राहा, विजयाची अपेक्षा सोडून द्या, कारण कष्ट जो करतो आज ना उद्या त्याचा विजय होतच असतो. आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेडसाठी संदेश पाटील रोखला जातो. तेजस पाडवा पुन्हा एकदा मैदानामध्ये नरकाने फोडतो. पुन्हा एकदा प्रशांत जाधव, त्या ठिकाणी सुशांत पाटील पुन्हा एकदा तयार असेल. एक जबरदस्त कोपरा रक्षक म्हणून जाणला जातो.
आणि माघारी परतलाय. आता मात्र सज्ज झालाय करण पाटील. बघूया कितपत प्रयत्न करतोय. एक जबरदस्त चढाई बहादर आहे. नवोदित खेळाडू नावारूपाला येतोय. पेण तालुक्यामधून आपल्याला बघायला मिळतोय असा हा करण पाटील. प्रत्युत्तर प्रशांत जाधव तीन नंबरच्या जर्सीमध्ये. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला हा एक जबरदस्त असा खेळाडू प्रशांत माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर दाखल. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई. हितेश म्हात्रेवरती जबाबदारी. एक जबरदस्त चढाई बहादर म्हणून जाणला जातो, परंतु यावेळेस ओमकारच्या माध्यमातून डायव्ह लगावली गेली आणि आता मात्र थर्ड रेडसाठी यावेळेस असेल प्रशांत जाधव. नक्कीच प्रशांतवर या ठिकाणी विश्वास दाखवला गेलाय, जबाबदारी सोपवली गेली आहे, परंतु कितपत खरा ठरेल यावेळेस या खेळाडूला मात्र अचूकरित्या टिपतोय. एफर्ट्स वाढवले की यश देखील वाढत असतं. प्रत्युत्तर दाखल पारस शिर्के. मुंबई युनिव्हर्सिटी संघाचं प्रतिनिधित्व केलेला पारस आपल्याला बघायला मिळतोय. एक नवोदित मध्यरक्षक या रायगड जिल्ह्याचं भविष्य टीबीएम स्पोर्ट्स काराबी संघाच्या माध्यमातून घडताना आपल्याला बघायला मिळतंय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रशांत. हा देखील एक जबरदस्त खेळाडू पारस. चला बजरंग रोहा आपण तयारीत राहा मित्रांनो. दुसरी सेमीफायनल झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटाच्या अवधीमध्ये मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. बजरंग रोहा तयारीत राहा, नाहीतर पुन्हा आपण अर्धा तास घ्याल. आता मात्र थर्ड रेड. ही जर थर्ड रेड सक्सेस झाली तर मात्र या सामन्यामध्ये एक वेगळी मजा आपल्याला बघायला मिळेल, परंतु नाही मित्रांनो, जबरदस्त पकड होती. करण देखील मैदानाच्या बाहेर.
आता मात्र थर्ड रेड आणि सुपर टॅकलची नामी संधी असेल TBM KARAVI संघाला. भुसा चढतोय तो अर्थातच TBM KARAVI संघावरती. उत्तरार्धामध्ये प्रधानपदी करताच या ठिकाणी लोणाचा भुसा चढतोय. बारा आणि तीन, नऊ गुणांचा फरक असेल. जबरदस्त ankle hold, now man in form. एक जबरदस्त कोपररक्षक विराज राणे पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये सामन्यामध्ये कमबॅक करतोय. प्रत्युत्तर प्रशांत जाधव. दहा गुणांच्या आघाडीनिशी या ठिकाणी रायवाडी संघ पुढे सरसावताना आपल्याला बघायला मिळतोय, परंतु माघार घेणारा संघ TBM KARAVI देखील नाहीये. सामन्यामध्ये जीव ओतला जाईल, अतोनात प्रयत्न केले जातील, रक्ताचं पाणी केले जाईल दोन्ही संघांच्या माध्यमातून, कारण ही अस्तित्वाची लढाई आहे. ही कबड्डी स्पर्धा मानाची कबड्डी स्पर्धा आहे. मागील तेहतीस वर्ष या कबड्डी स्पर्धेमध्ये अनेक रायगड जिल्ह्यातील नामवंत आणि दिग्गज दादा संघ आपला दहशत आणि दरारा कायम ठेवण्याकरता अस्तित्वाची लढाई देत आहे. बघूया पाचास एक समीकरण, कितपत गुणांची लयलूट केली जाते. जर्सी क्रमांक तीन प्रशांत जाधव यावेळेस मात्र रिक्तस्य माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर संदेश पाटील.
आता मात्र थर्ड रेड संदेश पाटीलला यावेळेस ही थर्ड रेड सक्सेसफुल करावी लागेल जर सामन्यामध्ये परतायचं असेल. परंतु समोर संकेत बनकर आहे, पाठीमागे त्या ठिकाणी विराज राणे आहे. नक्कीच सामन्यामध्ये परतण्याची एक संधी या ठिकाणी मिळते TBM KARAVI संघाला. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, प्रशांत जाधव यावर जबाबदारी. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल, यावेळेस मात्र दोन गुणांची कमाई केली जाते. या अर्थातच संदेश पाटीलच्या माध्यमातून पंधरा आणि सात, आठ गुणांची आघाडी अजून देखील बाकी असेल. प्रशांत जाधववरती वारंवार जबाबदारी सोपवली जाते, कारण प्रशांतवर विश्वास दाखवणं रायवाडी संघाला निश्चितच फायद्याचं ठरणार आहे. अनेक जबरदस्त खेळाडू आहे, अनेक स्पर्धांचा अनुभव प्रशांतच्या पाठीमागे असेल. कारण अनुभवाची शिदोरी असणं हे खूप जास्त इफेक्टिव्ह असतं. आता मात्र समाधान मोरे, ही ताकद आहे या रायवाडी गावाची. एक जबरदस्त चढाई बहादर आणि शेवटची पाच मिनिटं सामना संपायला. सात आणि पंधरा, आठ गुणांची आघाडी असेल रायवाडी संघाकडे. आता मात्र third raid.
Hello, last and final call. I request the participants to the point line number two.
यावेळेस पुन्हा एकदा संदेश पाटील अद्यापर्यंतचा एक सक्सेसफुल चढाई पाहतात TBM KARAVI संघाच्या माध्यमातून. वारंवार इफेक्टिव्ह चढाई त्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. स्वयंभू भातसई सारख्या बलाढ्य संघाला या ठिकाणी धूर चाळत हा संघ सेमीफायनल मध्ये पोहोचलेला आहे. TBM KARAVI पुन्हा एकदा माघार. वारंवार एम्प्टी रेड्स आपल्याला बघायला मिळत आहेत. अजून देखील आठ गुणांची आघाडी असेल ती रायवाडी संघाकडे. आता मात्र थर्ड रेडसाठी प्रशांत जाधव. प्रशांतला मात्र सामन्यामध्ये पकडी होऊ शकले नाहीयेत. आज TBM KARAVI संघाच्या माध्यमातून वारंवार सहजरित्या गुण बहाल केले जात आहेत.
ए ए त्या त्या साईडला कोण आहे रे? तिकडे कोण आहे? हा.